नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. शेळ्यांचं खुराक काढायचं चालू आहे बरं का. हो, इथं त्यांनी खुराक काढायला लागले. तर खुराकमध्ये आता जादा काय नाही, फक्त मक्काची कणी आहे. मक्का घालत होतो, पण काय झालं माहित आहे का, मक्का ना जरा शेळ्यांची सारखी सारखी तक्रार यायला लागली पोटाची, त्यामुळं आपण मक्काची कणी आणतोय आणि ही कणी असं घालतोय. प्रत्येकी शेळीला किती किती आहे बघा. आणि त्याच्यानंतर थोडीशी थोडीशी शेंगपेंड पण चालू केली आहे. आता चालू केली आहे बघा. शेंगपेंड काय कायम असते असं नाही, आहे का नाही, आहे का नाही?
थांबायचं थोडं घालायचं.
कधी कधी म्हणजे जसं मिळेल तसं असतंय. आणि बारक्या पिल्ल्यांना शेंगपेंड घालायला हे बघा, ह्यात शेंगपेंड भिजायला घातली आहे, दिसतंय का? आणि ही शेंगपेंड बारक्या पिल्ल्यांना दुधातनं पाजायला चालू केली आहे. अजून धार काढायची आहे, त्यामुळं हे नाही आता ती भिजायला घातल्या. आज जरा त्यांनी जास्तच घातल्या, एवढी शेंगपेंड घालत नाही बरं का मी, जास्त घातल्या आज त्यांनी, इतकी घालत नाही. तर प्रत्येक शेळीला आता खुराक ठेवायचा आहे. संध्याकाळ झाल्या आणि सकाळी आम्ही खुराक ठेवतोय, पण काय झालं काल सगळ्यांना जंताचं औषध पाजून घेतलंय आणि काल जंताचं औषध पाजल्यामुळे काल पण खुराक ठेवला नाही आणि आज पण खुराक ह्यांना ठेवला नाही. जंताचं औषध पाजलं ना त्यांना खुराक नाही ठेवायचा, एका दुसरा दिवस नाही ठेवायचा, जास्त नाही, एका दुसरा दिवस ठेवायचा नाही. काल ह्यांना काय झालं, परवा दिवशी आहे ना लेंड्यात जंत दिसलं, मग नेमकं आता कुठल्याच जंत पडायला लागल्या तर काय कळेना, म्हणून सगळ्यांना जंताचं औषध घातलंय. तर ह्या बोकडाचं आहे ना, हे तांबड्या पट्ट्याचं बोकडाचं असं पूर्ण संडास करून असं रट्ट केलं होतं. सकाळ सकाळ म्हटलं आता कुठं मोबाईल आणून व्हिडिओ करत बसू म्हणून केला नाही, तर सगळं रट्ट केलं होतं आणि सगळं जंतच पडलं होतं. जाऊ दे म्हटलं, दुपारपर्यंत त्याचं जंत पडू दिलं आणि दुपारनंतर कसं आहे लयच संडास करून घेतलं, म्हणजे आहे ना भेंडाळल्यासारखं होतं, म्हणजे अशक्त होते ते पिल्लं, म्हणून त्याला नंतर मी संडासची गोळी घातल्या आणि पूर्णपणे संडास त्याचं थांबलंय. तर भरपूर भरपूर जंत पडलं बरं का त्याचं, लय जंत पडलं तर, आणि सगळ्यांनाच जंताचं औषध घातलंय, त्यामुळं त्यांना खुराक सकाळी ठेवला नाही. आता सकाळी ठेवला नाही म्हणून म्हटलं आता सगळ्यांना खुराक संध्याकाळी ठेवूया, म्हणून आता सगळ्यांना खुराक ठेवलाय संध्याकाळचा. आणि ह्यांचं खुराक खायचं चालू आहे. वैरण बेरण खाऊन पोटं भरलेले येतील, आता ह्यांचं खुराक खायचं चालू आहे. ती शेळी अजून दूध देत्या, म्हणजे एक कमीत एक महिन्याभराचीच गाभण असेल, आहे का नाही शंभर टक्के माहीत नाही बरं का अजून, पण ही मात्र शंभर टक्के गाभण आहे. आपल्याला आणखी एक कमेंट आल्या की ही पाट कुठल्या शेळीची आहे, तर ह्या शेळीची ही पाट बरं का, ही पाट ह्या शेळीची आहे. आणि ही पांढरी पाट आहे ना, ही पांढरी पाट ह्या शेळीची आहे, ह्या शेळीची पांढरी पाट आहे. आणि दोघींना एकत्र का ठेवलं खाते का भांडते नाही, दोघींचं एकत्र भरडं खायचं चालू. अहो त्या बोकडाला पण ठेवा आता, झालं की पडलं जंत ठेवायला काय नाही होय.
कशात ठेवणार?
हां हां, ह्यांचं खायचं झाल्यावर मग ह्यांना ठेवायचं आहे.
जागेत ठेवायला पण काय नाही.
तर ह्या शेळीची ही पाट आहे, आईसारखीच आहे बरं का पाट. आणि ह्या शेळीची ही पांढरी पाट आहे, एकदम चांगली आहे त्या बरं का, पाटा चांगल्या तयार होत्या त्या. आपल्याला आणखी एक कमेंट आल्या की त्यांच्या एका शेळीचं उत्पन्न एका वेताला पन्नास हजार रुपये येतंय, तर खरंच येतंय बरं का, कारण मी घेते त्यामुळं मला अनुभव आहे. आणि ज्यांनी क्रॉसमधल्या किंवा प्युअर क्वालिटीच्या चांगल्या शेळ्या पाळते ना त्यांना शंभर टक्के उत्पन्न चांगलं येतंय, हे मात्र मला शंभर टक्के माहिती आहे. त्यामुळं तीन पिल्ली झाली ना, तीन पिल्ली झाली ना एक पंधरा अठरा पंधरा अठरा हजारपर्यंत जर गेली तर पिल्ली सहजच आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये उत्पन्न एका शेळीपासून एका येताचं येऊ शकतंय. पण तेच जर उत्पन्न ह्या शेळीला पण तीन पिल्ली होते आणि ह्या शेळीचं जर घ्यायचं झालं म्हटलं तर तेवढं उत्पन्न मिळत नाही, कारण शेळी बारकी आहे. आणि तीन पिल्ली जरी दिली आणि दुधाला जरी चांगली असेल तर बारकी पिल्ली आहे ती म्हटल्यावर ती मोठी व्हायला वेळ लागतो, इतकी मोठी ह्या शेळ्यांच्या पिल्लांसारखी मोठी होऊ शकत नाही ती, त्यामुळे त्यांचं उत्पन्न तेवढं मिळू शकत नाही. त्यामुळे शेळ्या क्वालिटी चांगल्या पाहिजे त्या बरं का. थोड्या शेळ्या करा पण क्वालिटी चांगल्या करा, कष्ट कमी उत्पन्न जास्त यायला पाहिजे बरं का. आपण जास्त शेळ्या केल्या का कष्ट जास्त असतं. आपण जर गावरान शेळ्या जर गावरान शेळ्या पण चांगल्या क्वालिटीच्या, आम्ही त्या दोन विकल्या ना काळ्या शेळ्या, तशा जर शेळ्या असल्या तर उत्पन्न चांगलं मिळतंय बरं का, त्यांची पण पिल्ली चांगली मोठी होते ती. पण कसं असते आमच्या इकडं जरा कलरला कलरची पिल्ली झाली ना डिमांड जास्त आहे, त्यामुळं मी जास्त कलरच्या पिल्ल्यांवरच जास्त आमचा जोर असतो. चाललंय यांचं खायचं. तर असू द्या, चला म्हटलं तेवढा छोटासा व्हिडिओ बनवूया. त्या दोघांचं खायचं चालू आहे. ह्याचं पूर्णपणे संडास राहिलं बरं का. मी किती आपल्या संडाची पिवळी गोळी असते ना त्या तीन गोळ्या चारल्या त्या हिला, तर दुपारी घातल्या, आतापर्यंत पूर्ण क्लिअर झालाय गडी मस्तपैकी. ती दोन बोकडे विकायची. अशा शेळ्या झाल्या तर तुम्हाला उत्पन्न यायला काय झालं सांगा. ही शेळी कशी आहे, अशा शेळ्या जर झाल्या तर उत्पन्न आपल्याला पाहिजे तसं येतंय. पण ह्या जर मोठ्या शेळ्या झाल्या ना त्यांना खायला पण मोठं द्यायला लागतं बरं का. हो बाई, खायला शेंगपेंड आहे, मक्का आहे, आणि ह्याच्याबरोबर डाळीची कणी पण घालतोय. पण सध्या आता कणी मिळाली नाही, कणी संपल्या, म्हणजे जिथनं आम्ही आणतोय ना तिथं तिथलीच कणी संपल्या, त्यामुळं कणी भेटली नाही. त्यामुळं ती शेळी बघ, ह्यांचं ह्यांचा असला लय राडा असतो, आपलं संपवून इकडं खाते. अगं ती हळूहळू खाते, sir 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 sir, तिचं हळूहळू खाणं आणि तू फास्ट खाणार आणि तिच्या पुढचं वळून घेणार. ती शेळीचं जरा लय हळूहळू खायचं चालू असतंय. झालं तुझं पण खाऊन असं ते झाल्या पूर्ण संध्याकाळ झाल्यावर का. आणि आता चालू आहे आमच्या इकडं धारा काढायचं, त्यांनी काढणार म्हशीची धार आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे आहे गाईची धार काढायचं. गाई गाभण असेल असं वाटतंय बरं का, काय जरा सुधारल्यासारखी वाटायला लागली हा आहे असं वाटतंय गाभण. एके दिवशी काय झालं माहित आहे काय, गाई वाटतं धारालाच उभं राहिलं झालती आमची, लय टेन्शन आलतं.
वटू उभा राही ना, मारायला लागली गाय धाराला उभा राही ना, नंतर दुसऱ्या दिवशी उभा राहिली सोडा. गामन असेल असं वाटत्या, तपासून घ्यायचं घ्यायचं म्हणतोय पण आम्हाला काही सवडच होईना झाली. कशी आमची बोला त्रास द्या. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.